सर्व मानवतावादी महापुरुषांना विनम्र अभिवादन. आणि आज स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मी या संघटनेच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या निमित्तानं विचारपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आचार्य रतनलालजी सोनाग्रा सर, विठ्ठलदादा गायकवाड, डॉक्टर विक्रम शिंगाडे, आमच्या संघटनेचे राष्ट्रीय सल्लागार उमेश जामसंडेकर सर, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष ज्योतिताई झरेकर, त्याचबरोबर उपस्थित दीदीजी आणि त्याचबरोबर आपल्या संघटनेचे उर्वरित जे पदाधिकारी आहेत, सर्वांनाच विचारपीठावर बसता येत नाही, कारण का हा आमची जरी संघटना जरी लहान असली तर कार्यकर्त्यांचा विस्तार खूप मोठ्या पद्धतीनं खूपच कमी वेळात झाला. तर यावर्षी म्हणजे यावेळेला आशुतोष एल्लूरू जे आपल्या संघटनेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आहेत, त्यांना बसायला जागा मिळाली नाही, त्यामुळे ते बाहेर गेले. त्याच पद्धतीनं आपले संतोषसिंग चव्हाण जे राष्ट्रीय प्रवक्ता आहेत ते सुद्धा बसायला जागा नसल्यामुळे बाहेर थांबलेले आहेत. आपल्या पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय विजयदादा कांबळे, त्याचबरोबर पुणे जिल्ह्याचे अल्पसंख्याक आघाडीचे प्रमुख मोहम्मद जाफर शेख, त्याचबरोबर जावेदभाई शेख, मेहबूब शेख, सलमान शेख, महेश माने, कृष्णा पिल्ले आणि संजय मंडपे. आणि महत्वाचं म्हणजे हा जो कार्यक्रम ज्यांनी खूप मोठ्या परिश्रमाने मुख्य संयोजक ही पदाची जबाबदारी घेऊन त्यांनी खूप मोठे अशा पद्धतीची जबाबदारी पेलवली, ती आदरणीय लक्ष्मीकांतजी कुंबळे. या सर्वांचं मी परत एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आपल्या या सर्व स्वराज क्रांती पॅन्थर आर्मीच्या या सर्व कार्यकर्त्यांना आणि उपस्थित पुरस्कार विजेत्यांना मी परत एकदा पॅन्थर आर्मीच्या स्वराज क्रांती सेनेच्या द्वितीय वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. आज आपण आपला हा दुसरा वर्धापन दिन आणि दुसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं पाहुणा कोणी आणायचा, प्रमुख पाहुणे कोण कोण या ठिकाणी या सगळ्या पुरस्कर्त्यांना सन्मानित करायचा, हा सुद्धा आमच्यापुढे खूप मोठा प्रश्न होता. आणि आम्ही लक्ष्मीकांतजी कुंबळेंना सांगितलं की बाबा आपण पुण्यामध्ये कार्यक्रमाचं आयोजन करायचं आहे, तर तुम्ही कसं करताय? तर ते म्हटले आम्ही विठ्ठलदादाशी जरा चर्चा करतो आणि तुम्हाला सर 8 दिवसांना नाव ठरवतो. आणि मग आमच्या पुढे नाव आलं की ज्येष्ठ विचारवंत, जागतिक कीर्तीचे विचारवंत आचार्य रतनलालजी सोनाग्रा. मी लहान असताना सर कोल्हापूरमध्ये तुमचे शाहू स्मारक भवनामध्ये तुमच्या व्याख्यानाचं आयोजन केलं जायचं आणि आम्ही लहान असताना आम्ही सोनाग्रा सर कोण आहेत हे पाहायला आम्ही कोल्हापूरच्या शाहू स्मारकला 60 किलोमीटर अंतरावरनं, माझं गाव कोल्हापूर जिल्ह्यातलं शेवटचं टोक आहे महाराष्ट्राचं, नवे दानवाड नावचं, तिथून आम्ही मिळेल त्या वाहनानं सोनाग्रा सरांचं व्याख्यान ऐकायला त्या ठिकाणी यायचं. आणि मी बोललो नाही कुंबळे सरांना आणि गायकवाड सरांना की एक आदर्शवत व्यक्ती जी मी लहानपणी ऐकली की ती आमच्या संघटनेच्या कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ते म्हणून या ठिकाणी मार्गदर्शक म्हणून येतात. माझा ऊर आनंदाने भरून आला. आणि आज मला प्रत्यक्षात जे मी स्टेजवरून त्यांचे विचार ऐकायचो ते माझ्या त्यांच्या सरांच्या शेजारी बसण्याचं जे मला भाग्य मिळालं, हे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे हे कर्तृत्व आहे की या ठिकाणी या सगळ्या सीमांत व्यक्तीच्या घटकापर्यंतचा माणूस एक चळवळीच्या माध्यमातून मुख्य प्रवाहात येतो आणि आचार्यजींच्या सोबत या ठिकाणी बसण्याची संधी मिळते. हे बाबासाहेबांच्या विचाराची एक मोठी ताकद. आणि याचमुळं आम्ही ही आज जरी आमची स्वराज्य क्रांती सेना पँथर आर्मी आज जरी तुम्हाला हे दिसत असली तर याच्या पाठीमागचं कारण आहे 1997 रमाई घाटकोपर विटंबना झाली. विटंबनेच्या नंतरचं महाराष्ट्रामध्ये पहिलं जर काय दंगल घडली असेल ते माझ्या गावाशेजारी दत्तवाड नावाचं गाव होतं आणि त्या गावामध्ये रमाई आंबेडकर नगराची विटंबनाची पडसाद त्या छोट्याशा गावातून म्हटलं आणि ते गाव अक्षरशः दोन्ही बाजूने पेटलं होतं. असं असताना आम्ही सगळे तरुण नवे कार्यकर्ते होतो, ते जाऊन ते तिथला जो दंगा आहे अगदी फायरिंगच्या पर्यंतची स्टेप आली होती, तरी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन आम्ही तिकडचे जो दंगल आहे ती दंगल अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही हाताळली. आणि त्याच्यानंतर आम्हाला या चळवळीमध्ये का यावं, कारण का एकीकडे 50 कार्यकर्ते होते आमचे आणि दुसरीकडे 3000चा मॉब होता, पेट्रोल बॉम्ब होते, दगडांनी भरलेले 5 ट्रॅक्टर डबे दगडांनी भरलेले दुसरीकडचा एक मॉब होता. आणि त्यातून रमाई आंबेडकर विटंबना रमाई घाटकोपर जे काय नगर आहे त्या नगरातून आमच्या विचाराची प्रेरणा घेऊन आम्ही आणि त्या आंदोलनातून पुढे आलो आणि चळवळीकडे आकर्षित झालो. अतिशय छोट्याशा गावातला माझा प्रवास आहे, पण मी एक शेतमजुराचा मुलगा आहे. अक्षरशः आमच्या गावामध्ये आम्ही शेतमजुरी करून गुजराण करणारी आम्ही ही सगळी मंडळी. आमच्या आई वडील सुद्धा अशिक्षित होते, पण आमच्या वडिलांनी सांगितलं एक व्यसनमुक्त आणि भयमुक्त व्हायचं असेल तर तुला बाबासाहेबांची चळवळ स्वीकारावी लागेल. आणि म्हणून माझ्या वडिलांनी शेतमजुरी करून मला बीकॉम पर्यंत शिक्षण शिकवलं आणि बाबासाहेबांच्या चळवळीमध्ये झोकून देण्यासाठी, संपूर्णतः चळवळीला वाहून घेण्यासाठी मला माझ्या बाप्पांनी मला आदेश दिला. आणि त्या पद्धतीनं माझ्या आई वडिलांचं आज सुद्धा मी आई वडिलांचे आशीर्वाद आणि आई वडिलांची जी प्रेरणा आहे, जी बाबासाहेबांच्या चळवळीशी एकनिष्ठ राहणारे, ते माझं दाम्पत्य होतं, ते माझं कुटुंब होतं. आणि त्याच्यामुळं एक व्यसनमुक्त समाज आणि भयमुक्त समाज घडवण्यासाठी आम्ही स्वराज क्रांती पॅन्थर आर्मीची स्थापना केलेली आहे. आमचं स्लोगनच आहे, सत्य व न्याय की स्थापना, संविधान व लोकतंत्र की रक्षा. आज तुम्ही जरी बघत असला तर कोणी काही जरी म्हटलं तर हा देश संविधानावर आधारितच चालणार आहे. जरी कोणाला काय कोणाचे जरी मनसुबे वाटत असले तरी कितीही जरी झालं, हे जागतिक दर्जेचं भारतीय संविधान आणि भारतीय संविधान आम्ही तुम्ही सगळे भावंड वेगवेगळ्या भाषेचे, वेगवेगळ्या प्रांताचे, वेगवेगळ्या जाती धर्माचे एकत्रित आणि गुन्ह्या गोविंदाने जर नांदणार असेल तर ते आपण भारतीय संविधानाच्या माध्यमातून नांदणार आहोत. आणि तुम्ही आम्ही सगळेजण भाऊ भाऊ आहोत.
आणि म्हणून आम्ही अनेक वर्षापासून आमच्या ह्या सगळ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं सगळ्यांनाच सन्मान करण्याचं आपण कार्य नेहमी हाती घेत असतो. 2018 साली याच पुण्यामध्ये कोरेगाव पार्क इथं आम्ही पहिल्यांदा संघर्ष नायक नावाचा पुरस्कार शेतकरी नेते राजू शेट्टी यांना दिला. त्यावेळेला माझ्यासोबत माझे स्नेही, माझे जवळचे मित्र आदरणीय फिरोज मुल्ला सर आणि त्यांची टीम खूप मोठ्या पद्धतीने मला त्यांनी या ठिकाणी पुण्यामध्ये पाठबळ दिलं आणि तेही सुद्धा आमच्यासोबत नेहमीच कार्यरत असतात. अलीकडच्या काळामध्ये जरा वेगळ्या विचारानं, त्यांच्या पद्धतीनं, त्यांच्या कार्यपद्धतीनं ते त्यांचं काम पुढे नेत आहेत. आणि म्हणून आम्ही स्वराज क्रांती पँथर आर्मी संघटना आम्ही आमच्या पद्धतीनं आणि आमच्या या सगळ्या विचारधारेच्यासाठी आम्ही एक वेगळ्या पद्धतीनं आपण आगेकूच करत आहोत. इथं आता सर्व ह्या जवळजवळ 41 लोकांचा या ठिकाणी सन्मान होणार आहे. आणि हे 41 लोक जे आहेत ते विविध जाती धर्मातले, विविध पंथाचे, विविध विचाराचे लोक आहेत. अगदी दिदी या ठिकाणी आपल्या ठिकाणी या ठिकाणी बसलेले आहेत. अशा सर्व लोकांना आपण सर्वसमावेशक धोरण अवलंबून हे जे काय मानवतावादाचा जो विचार आहे, माणसाला माणूस घडवण्याचा जो विचार आहे, तो विचार स्वराज्य क्रांती सेना, पँथर आर्मी आणि या सगळ्या कार्यक्रमाच्या पाठीमागं आमचे मित्र डॉक्टर विक्रमजी शिंगाडे आणि ॲडव्होकेट कीर्तिताई यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात आपण गुन्ह्या गोविंदानं चांगल्या पद्धतीनं मानवतावादाचा विचार, भारतातले सर्व महापुरुषाचे विचार वाचन चळवळीच्या माध्यमातून एकजूट करून एकमेकाला आदरातिथ्य बाळगून आपण ही चळवळ, विचाराची चळवळ पुढे नेऊया. आणि <clears throat> तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आता आपण आपल्या या पँथर आर्मीच्या वतीनं तुमचा सर्वांचा सन्मान होणार आहे. गोंधळ घाई गडबड न करता अतिशय शांततेनं तुम्ही हा सन्मान स्वीकारायचा आहे. आणि त्याचबरोबर आमचे काही संघटनेचे काय आदरणीय सिंधुताई तुळवे या सुद्धा आक्रमक अशा आमच्या या महिला कार्याध्यक्ष आहेत. कोल्हापूरहून माझ्यासोबत आलेले समीर विजापुरे, ते राष्ट्रीय कार्यकारी समितीचे प्रमुख आहेत. इचलकरंजी महानगर अध्यक्ष अक्षय कदम, जिल्हा अध्यक्ष उपाध्यक्ष मुकेश घाटके, माझ्यासोबतचे स्नेही माझे सचिन रमेश बापू माने जे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आहेत. त्याचबरोबर आपल्या इथं शरदचंद्रजी पवार हे सुद्धा पुरस्कर्ते म्हणून या ठिकाणी आहेत, पण आपल्या संघटनेचे ते <clears throat> Maharashtra समितीचे कार्यकारी समितीचे प्रमुख आहेत. आणि उर्वरित ज्यांचं कोणाचं जरी नाव राहिलं असलं तर नाराज होऊ नका, कारण का हा कार्यक्रम जरी आमची संघटना छोटी असली तर या कार्यक्रमाचं आयोजन करताना खूप मोठ्या पद्धतीनं आपल्याला सगळ्या प्रकारचे श्रम आणि तो ताण असतो, तो ताण आपण गेल्या एक महिन्यापासून आपण घेतलेला आहे. आणि परत एकदा सर्वांना <clears throat> panther army स्वराज क्रांती सेनेच्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ज्या ज्या पुरस्कर्ती, जे पुरस्कर्ते आहेत, जे पुरस्कार विजेते आहेत, त्यांना या पुरस्काराच्या माध्यमातून परत समाजाचं काम करण्याची प्रेरणा मिळो अशी परत एकदा त्यांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय संविधान, जय भारत, जय हिंद.